Maratha संघर्ष योद्धा Manoj jarange patil गेल्या सहा दिवसापासून अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषणाला बसलेले होते. सरसकट मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण मिळालंच पाहिजे आणि सगळे सोयरे अधिसूचना अंमलात आलीच पाहिजे अशा प्रकारच्या मागण्या घेऊन गेल्या सहा दिवसापासून आमरण उपोषणाला बसलेले jarange patil यांना अखेर भेटण्यासाठी सरकारची लोकं आलेली आहेत. यामध्ये शंभूराजे देसाई असतील, खासदार संदीपानजी भुमरे असतील, सोबतच राणा जगजितसिंह पाटील, बार्शीचे आमदार राजाभाऊ राऊत यांच्यासह सरकारी मंडळी जरांगे पाटलांची भेट घेण्यासाठी अंतरवाली सराटी येथे दाखल झाली. दाखल झाल्यानंतर त्यांच्यामध्ये सविस्तर चर्चा झाली आणि शंभूराजे देसाई यांनी जरांगे पाटलांकडं एक महिन्याचा कालावधी मागितलेला आहे. त्यानंतर सगळे सोयराची अधिसूचना अंमलात आणली जाईल अशा प्रकारचा शब्द या ठिकाणी दिलेला आहे. सोबतच जरांगे पाटलांनी शंभूराजे देसाईंना सांगितलं गेलं की माझ्या नावावर शंभर कोटी कोणी लाटले किंवा माझ्या नाव माझं नाव सांगून कामं कोणी घेतली सरकारची, अशा प्रकारचे आरोप त्यांच्यावरती झालेले आहेत आणि म्हणून माझ्या नावावरती ज्यांनी शंभर कोटी घेतले त्यांची नावं उघडकीस करा अशा प्रकारचा शब्द देखील जरांगे पाटलांनी शंभूराजे देसाईंना दिलेला आहे. हे आंदोलन तात्पुरतं स्थगित झालेलं आहे. Manoj jarange patil यांनी महिनाभराच्या आत मागण्या मान्य न केल्यास विधानसभेत इंगा दाखवणार अशा प्रकारची भावना देखील व्यक्त केलेली आहे. सरकारचं शिष्टमंडळ भेटल्यानंतर जरांगे पाटलांनी आपलं उपोषण स्थगित केलेलं आहे, थांबवलेलं आहे आणि स्वतः jarange patil पुढचा वैद्यकीय उपचार घेण्यासाठी संभाजीनगर येथील गॅलेक्सी रुग्णालयामध्ये दाखल झालेले आहेत. सरसकट मराठ्यांना आरक्षण मिळाल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही अशा प्रकारची भावना त्यांनी व्यक्त केलेली आहे आणि सोबतच माझं नाव सांगून सरकारकडून शंभर कोटी कुणी लाटले अशी जी अफवा आहे ते नेमकं कुणी पसरवली किंवा माझ्या नावावर शंभर कोटी कुणी घेतले या सगळ्याची चौकशी व्हायला हवी असं देखील jarange patil म्हणाले. धन्यवाद.